पिंगळी गोंदवले परिसरात पावसानं मोठं नुकसान. पिंगळीमध्ये आठ ते दहा घरात पाणी घुसून मोठं नुकसान. पिंगळीत वृक्ष पडल्यामुळे पिंगळी दहिवडी वाहतूक ठप्प. सातारा लातूर या राष्ट्रीय महामार्ग ठेकेदाराच्या आडमुठ्यापणामुळे पिंगळी बुद्रुक येथील अनेक घरात पावसाचं पाणी शिरलंय. त्यामुळे तेथील नागरिकांच्या घरातील जीवनोपयोगी वस्तू पाण्यात भिजून नासाडी झाली आहे. याकडे प्रशासन लक्ष देत नसल्यामुळे नागरिक आक्रमक झाले. लवकरच या संदर्भात रस्त्यावर उतरणार असल्याचं नागरिकांनी सांगितलंय. आज सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास गोंदवले पिंगळी परिसराला अचानक जोरदार पावसानं झोडपून काढलं. या पावसानं पिंगळी व सत्रेवाडी या ठिकाणच्या आठ ते दहा घरांमध्ये पावसाचं पाणी शिरले. संबंधित मेघा इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीनं रस्ता पूर्ण केल्यानंतर त्या रस्त्यावरील पावसाचं पाणी वाहून जाण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा गटर करणं आवश्यक होतं. मात्र तशी व्यवस्था न केल्यामुळं पाणी लोकांच्या घरात घुसलं. पिंगळजाई आणि सूतगिरणी या दीड किलोमीटरच्या परिसरातून हे पाणी या ठिकाणी वाहून येत. आजही त्याच पद्धतीनं हे पाणी आलं आणि लोकांच्या घरामध्ये शिरून घरातील जीवनावश्यक वस्तू या पाण्यात भिजून गेल्या. याबाबत स्थानिक नागरिकांनी ग्रामपंचायतकडे ही समस्या मांडली होती. मात्र ग्रामपंचायतीनं याकडे कोणत्याही पद्धतीचा मार्ग काढला नाही. कॉन्क्रीट रस्ता बनवताना अनेक नागरिक व स्थानिक रहिवाशांनी याबाबतची समस्या संबंधित कंपनीच्या अधिकाऱ्यांच्याकडे, कर्मचाऱ्यांकडे मांडली. मात्र नागरिक व शेतकरी यांना दमदाटी करून आपली कामं मनमानी पद्धतीनं पूर्ण करून घेतलं आणि आज या कंपनीचे कोणीही अधिकारी कर्मचारी याकडे फिरकत नाहीत. याच दरम्यान पिंगळी दहिवडी रस्त्यावर ग्रामपंचायतीच्या समोर असणाऱ्या महाकाय झाड वाऱ्यामुळे उन्मळून पडलं व यामुळे दहिवडीकडे जाणारी वाहतूक बंद झाली. ही वाहतूक खांडसरी चौकामार्गे दहिवडीकडे सुरू होती. दरम्यान गोंदवले खुर्द इथं आज मोठा पाऊस झाला. या पावसात ताराचंद पोळ, सतीश पोळ, भौसो पोळ, सुरेश पोळ, राजू पोळ, मधुकर पोळ यांच्या घरामध्ये रस्त्यावरील पावसाचे पाणी शिरून त्यांचंही घरातील जीवनावश्यक वस्तूंचं नुकसान झालं. गेल्या दोन ते तीन वर्षापासून संबंधित ग्रामस्थ याबाबत ग्रामपंचायतकडे पाठपुरावा करत आहेत. मात्र ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे आज पुन्हा एकदा त्यांच्या घरात पाणी शिरून मोठं नुकसान झालंय. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.
पिंगळी सत्रेवाडी इथं मगाच्यापासून दोन ते तीन तास झालं भरपूर पाऊस झालेला आहे. तुम्ही पाणी बघताय आता लोकांच्या सात आठ लोकांच्या घरात पाणी गेलेलं आहे आणि बऱ्यापैकी कडधान्याचं जवळजवळ पन्नास साठ हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे. तरी आम्ही वारंवार बी डी ओ, तहसीलदार, मेंगा इंजिनिअरिंगवाल्यासनी वर्ष दोन वर्ष झालं नियोजन देतोया. ही चार पाचवी वेळ आहे घरात पाणी जायची, तरीच येथील त्यांनी कोणतीही दखल घेतलेली नाही. तरी आता आम्ही उद्या निवेदन देणार आहे.
झालं आम्ही पा- गटारासाठी झगडतो, तरी ही ग्रामपंचायत दखल घेत नाही. गटार वार वारंवार घरात पाणी येते आणि इथली कामं दुसरीकडे नेऊन टाकतात आणि मुद्दामून इथं अडवणूक केली जाते.
वारंवार घरात पाणी आमच्या जात त्यांच्या ज्यानं होत नसलं तर आम्ही पदरच्या खर्चानं उद्या रस्ता खणणार आहे. तर तेच की. आणि वारंवार किती वेळा सांगितलं सगळ्यांना मी की कुणी सुद्धा दखल घेत नाही, नुसतं येते ती बघून जाते, ती येते ती बघून जाते. आता मला सांगा, स्वयंपाक आम्ही कुठं करायचा नक्की? नाही नाही स्वयंपाक आम्ही करायचा कुठं दोन्ही घरांनी? बोल की दोन. त्यांच्या जर जर होत नसेल तर आम्ही पदरच्या खर्चानं उद्या त्याला रस्ता खणणार आहे आणि तिथं खांदून आम्ही रस्ता म्हणजे वाट तयार करून म्हणजे पाणी सोडवायला हे करणार आहे.
जेसीबीने आम्ही रस्ता उकरून पाणी
जेसीबीनं उद्या आम्ही कसल्याही परिस्थितीत रस्ता उकारणार आहेच. त्यांनी नाही जरी समजा केलं तर आम्ही आमच्या पदरच्या खर्चानं आम्ही करणार.
आणि पाण्याची विल्हेवाट लावून देतो.
हो,
ग्रामपंचायत दखल घेत नसेल.
बघून जाते, येते दिन बघून जाते. घरात शिरले त्याचं कोणी काय करायचं?